कशाला गाता विकासाचे गाणे, खड्ड्यात गेले सगळेच ठाणे. ठाण्यात विविध रस्त्यांवर पडलेल्या खड्ड्यांचे प्रसिद्ध झाल्यानंतर सोमवारी ठाणे शहर मनसेच्या वतीने घोडबंदर भागातील रस्त्यांवरील खड्डे प्रश्नी तीव्र आंदोलन केले. यावेळी कशाला गाता विकासाचे गाणे, खड्ड्यात गेले सगळेच ठाणे, महापालिका आयुक्त हाय हाय अशा स्वरूपाच्या घोषणा देत प्रशासनाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न मनसेने केला. माजिवडा, कापूरबावडी, मुंबई नाशिक महामार्ग असेल किंवा घोडबंदरचा रस्ता असेल, या सर्वच रस्त्यांवर खड्डेच खड्डे आहेत. घोडबंदर मार्गावर सध्या मेट्रोचे काम सुरू आहे. येथील रस्त्यांचे काँक्रीटचे काम ऐन पावसाळ्यात सुरू झाले आहे. 3 दिवसांपूर्वी घोडबंदर रस्त्यांची महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी संबंधित प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांबरोबर पाहणी केली होती. त्यानंतर तात्काळ रस्त्यांना पडलेले खड्डे बुजवण्याचे आदेशही दिले गेले होते. रस्त्यांना पडलेल्या खड्ड्यासंदर्भात त्यानंतर पावसाची उघडीप मिळाल्यावर खड्डे दुरुस्तीची मोहीम हाती घेतली जाईल असे आश्वासन संबंधित प्राधिकरणाने दिले होते. खड्ड्याविरोधात मनसे आता रस्त्यावर उतरली आहे. वेदांत हॉस्पिटल समोरील रस्त्यावर मनसे शहर प्रमुख रवींद्र मोरे यांनी समर्थकांसह सोमवारी आंदोलन केले. यावेळी खड्ड्यात बसून पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाविरोधात घोषणाबाजी केली. मनसे शहर प्रमुख रवींद्र मोरे यांनी कार्यकर्त्यांसह सोमवारी सायंकाळी वेदांत हॉस्पिटल समोरील रस्त्यावर आंदोलन केले. यावेळी कार्यकर्ते याच खड्ड्यात बसले होते. यावेळी पदाधिकाऱ्यांनी कशाला गाता विकासाचे गाणे, खड्ड्यात गेले सगळेच ठाणे, महापालिका आयुक्त हाय हाय अशा घोषणाबाजी देत आंदोलन केले. घोडबंदर भागात रस्त्यांना खड्डे पडले असताना आयुक्त एसीत बसले आहेत. याच खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले आहे. दुचाकी चालक गंभीर जखमी होत आहे. याला जबाबदार कोण? यावर उपाय करण्यात यावेत, अन्यथा मनसे स्टाईलने आणखी तीव्र आंदोलन केले जाईल, असा इशारा मोरे यांनी दिला आहे.
ही ठाण्याची ओळख आहे की तलावांचं शहर, ते आता पुसून टाकायचं आहे. संपूर्ण ठाण्यात खड्ड्यांचं शहर म्हणून असे आता बॅनर आम्ही लावणार आहे, कारण टीएमसीला काय पडलेलं नाही. इथे लोकांचे जीव चालले. दोन दोन दिवसापूर्वी दोन माईल एक वारला, तिथे जीव गेला. आताही तुम्ही थोडा वेळ उभे राहा, इथे किती लोक पडतात बघा. जे लोकांनी पडू दे, ऍक्सिडेंट होऊ दे, त्यांचा पाय तुटू दे, मरू दे, ह्यांना काय पडलेलं नाही. हे मस्त एसीत बसणार.
काय सांगाल, मुख्यमंत्री या रस्त्यासाठी निधी दिली आहे?
तेच मला समजलं, सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी या रस्त्यासाठी म्हणजे खड्ड्यांसाठी निधी दिलाय. मग त्या निधीचा वापर काय होत नाहीये. पूर्ण तुम्ही घोडबंदर ठाण्यात कुठे जा, खड्डेच खड्डे आहेत. तुम्ही ते सकाळी बघितलं, 20 मिनिटाचा प्रवास असतो, त्याला 2-2 2.5 तास लागतात. हे रोज इथल्या नागरिकांना त्रास घ्यावा लागतो. का त्रास घ्यायचा नागरिकांनी? तुमचे टॅक्स वगैरे वेळेवर भरतात ना?
तुमच्या टॅक्स भरत नाही आहेत का? इथून तर 100% टॅक्स जातो. इथे एखादी प्रेग्नंट बाई जर इथून गेली, काय तिला किती वेदना होतील, त्याचं काय तुम्हाला पडलेलं नाही? समोर हॉस्पिटल आहे, इथे येणारी बाई मला वाटतं रिक्षात असते, पण मुलाचं काय बोलते ईश्वराला माहिती. पण का तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळताय? टीएमसीचे अधिकारी कधी जागे होणार? त्यांना जाग यावी म्हणून आम्ही हे जे आंदोलन केलंय. पुढचं आंदोलन हा सगळा कचरा उचलणार आणि नगरपालिकेत नेऊन टाकणार.
साहेब, काही दिवसापूर्वी गायमुखचा रस्ता बनवला गेला होता.
तो रस्ता बनवलेला पण सगळा रस्ता वाहून गेलाय. कुठल्या दर्जाचं काम गेलं त्या कॉन्ट्रॅक्टरवर पहिले आणि हे करा, ब्लॅक लिस्टेड करा आणि त्याच्यावर गुन्हे दाखल करा. हे गुन्हे दाखल करतील का? नाही करणार. यांच्या सगळ्यांचे लागे बांधेत. आम्ही त्याचं एक लेटर देणार आयुक्तांना. आम्हालाही बघायचं आयुक्त काय त्याच्यावर कारवाई करतात ते.